हॅलो एव्हरीवन, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत. आज आपण बनवणार आहोत पेढ्याची रेसिपी बघणार आहोत. आपण हे पाऊण कप दूध टाकणार आहे. दूध तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये उकळून गार केलेलं दूध घालणार आहे पाऊण कप या मेजरमेंटने. आणि आता गॅस बंद करणार आहोत. तूप गरम झालेलं आहे, हे आपण असं हलवत राहायचं आहे. आणि यामध्ये आपण मिल्क पावडर टाकणार आहोत. या मेजरमेंटने एक कप मिल्क मिल्क पावडर घेतलेली आहे. ती आपण थोडी थोडी या दुधात कालवायची आहे, एकदम नाही टाकायचे कारण त्याच्यामुळे आपल्या त्याच्यात गाठी होऊ शकतात, म्हणून हळू थोडी थोडी टाकायची आहे. म्हणून आपण गॅस बंद केला आहे. गरम आहे दुधात टाकले तर त्याच्या गाठी होणार. सतत असं एकजीव करायचं आहे हे मिश्रण हलवून. सोपी रेसिपी आहे, पण कुठल्या सणाला वगैरे किंवा घरात पूजा अर्चा असेल तर आपण बाहेरून पेढं Peda हा अगदी आवश्यक वस्तू आहे. आपण कुठलीही गोड वार्ता आली की आपण Peda मागवतो, तर हे आपण घरच्या घरीसुद्धा खूप छान प्रकारे करू शकतो. हे असं पूर्ण एकजीव करायचं आहे मिश्रण. हे गाठी आहे पूर्ण अशा मोडून काढायच्या आणि जाड बुडाचं पातेलच म्हणजे पॅन किंवा कढई घ्यायचे त्या, जेणेकरून आपलं हे बारीक गॅसवर करायचं आहे, खाली लागणार नाही म्हणून.
या गाठी दिसतात आपल्याला, त्या सगळ्या मोडून घ्यायच्या. एकसंघ मिश्रण करायचं आहे. आपल्या बऱ्यापैकी गाठी आता मिक्स झालेल्या आहे. आता आपण या ठिकाणी गॅस लावूया, म्हणजे या थोड्याशा उरलेल्या त्या त्यात वितळून जातील. गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, लोच फ्लेम ठेवायची आहे. हे असं सतत हलवून घ्यायचं आहे. हे बघा, हे मंद आचेवर आपण असं अगदी हल सारखं ढवळत राहायचं आहे. बघा, घट्ट होत चाललेलं आहे मिश्रण. ते पूर्ण कढई सुटे, कढईचं मिश्रण सुटेपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचं आहे आणि घट्ट होईपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे. हळूहळू ते घट्ट होतं आहे. हे बघा, मिश्रण असं घट्ट होत चाललेलं आहे. बघा, आपण सतत ढवळत राहणार आहोत. अगदी झटपट होणार आहे, खूप वेळ लागत नाही आहे. आपण हॉटेलमधला पदार्थ घरी करतो ते खूप एक आपलं आनंद होतो त्या गोष्टीचा. घरच्या घरी आपण मिठाई प्रसाद वगैरे करायचा असेल तर घरच्या घरी केलं केलेलं केव्हाही शुद्ध आणि छान.
हे बघा, आता हे कढईला मिश्रण सुटत जात आहे, एक सगळं एकजीव होतं ते. मिश्रण झालं की नाही कळण्यासाठी आपण काय करायचं आहे, एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा असा थोडा गार करत ठेवायचा आहे. असा गोळा घ्यायचा, गार करत ठेव ठेवायचा. आपण गॅस बंद करूया आणि आता खाली लागेल. एक संघ झाला आणि तो गार करत ठेवायचा आपल्याला हा मावा आपला. आता आपण जे मिश्रण काढलं आहे ते बघा, आपण हातावर घेऊया. त्याची गोळी होत असेल तर आपलं मिश्रण झालं आहे. हे असं छान टेक्स्चर आलेलं आहे, म्हणजे आपलं माव्याचं मिश्रण, खव्याचं मिश्रण छान रेडी आहे. ते आपण गार करून घेऊया. आपण आता तो मिश्रण भांड्यातून लगेच आपण काढून घ्यायचं आहे आणि खूप छान गार करायचं आहे. या ठिकाणी एक काळजी घ्यायची आहे, गरम मिश्रण पूर्णपणे हा खवा आहे तो गार के करायचा आहे. त्यानंतर आपण त्यात वेलची पावडर बारीक केलेली टाकणार आहोत, बाकी काही टाकायची आवश्यकता नाही आहे. आणि पूर्ण गार झाल्यानंतर पाऊण कप आपण पिठी साखर घालणार आहे. पिठी साखर पण चाळून घ्यायची आहे. आता त्यात बारीक साखरेचं कण आलं तर ते आपल्याला Peda खाताना दाताखाली येतो, तो बरोबर लागत नाही. आता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी एक काळजी अशी घ्यायची आहे, गरम मिश्रणात कधीही खो खव्यामध्ये साखर टाकायची नाही. त्या ठिकाणी आपण साखर टाकली आणि परत गरम केलं तर त्या साखरेचा पाक होतो आणि मग पुन्हा ते आटाला वेळ लागतो आणि मग साखरेचा पाक कडक झाला की Peda आपला टेस्ट चांगली लागत नाही पेढ्याची. म्हणून कधीही हे खवा गार झाल्यानंतर पिठी साखर घालायची.
आपण आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता आपण साखर व्यवस्थित अशी मिक्स केली आहे आणि आता आपण ह्या साईजचा असा म्हणजे सगळे पेढे एका आकाराचे होतील. छान हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि ह्या आकाराने आपण पेढे बनवायचे. थोडंसं याला पण तूप लावून घेऊया. असं करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपण मोदक करून घेणार आहोत. आपले पेढे रेडी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नातेवाईक आणि मित्रमंडळींना शेअर करा. माझी रेसिपी मी तुम्ही शेवटपर्यंत बघितलं त्याबद्दल धन्यवाद.